मला जाम आनंद वाटतो असं पाहिले. साजन के द्वार चली रे. ही बघा, ही नवरी आहे. चला चला.
आताशी मेकअप चालू झालाय, आम्हाला लय लेट झालाय.
गुड इव्हनिंग, कशात? I hope मस्त असाल. तर आज आलोय आपण नानोशी पाटनोली, Aabali cha mala या गावात आलोय. म्हणजे आपल्याला नवरीची ऑर्डर आहे, तिची मेकअप करायची आहे. पण आता जरा वेळ आहे अजून का आपल्याला, म्हणजे आपण लवकर आलोय आणि नवरीची काय तयारी करायला आपल्याला भेटणार नाही. त्यासाठी आपण जरासा इथला व्ह्यू दाखवणार आहोत. मस्त व्ह्यू आहे आणि हल्दीचा थोडासा कार्यक्रम पण बघायला भेटेल. जरा गडबड आहे इथं, मांडवात कोण कोण आहेत ना ती पण दिसतील आणि इथला परिसर पण दिसेल तुम्हाला. तर आजची व्हिडिओ आवडली ना तर लास्ट एंड पर्यंत बघा आधी आणि नंतर लाईक करा, बरोबर? चला.
बरोबर.
आम्ही आता नानोशी गाव कुठला?
Aabali cha mala.
Aabali cha mala इथं आलोय आणि लोकेशन बघू शकता तुम्ही, मस्त ढग आलेला आहे आणि असं वातावरण बघायला एकदम मज्जा येते, खरंच सांगते. इथं डोंगरी दिसत असेल, डोंगर डोंगर सॉरी डोंगरी नाही डोंगर, मोठा डोंगर आहे. आणि असं आहे म्हणजे आम्ही आलोय नवरीची तयारी करायला ना ग, पण आम्हाला जरा टाइम आहे तोपर्यंत आपण व्हिडिओ शूट करू. तिकडे बघा, तिथं चाललाय जेवणाचा काम, पण त्यांना पण दाखवायचा का ग?
चल दाखवू.
चला काय बनतंय बघूया. पण मस्त वाटलं आम्हाला, जरा इथं फोटो शूट करायसाठी आलोय. इकडं बघा तो मांडव आहे आणि तिथून आम्ही आलोय जरा फोटो वगैरे शूट करू. इकडं जायचं आहे आम्हाला, जरा 10-15 मिनिटं आहेत आपल्याला, तोपर्यंत आपण इथला जरासा व्ह्यू बघू, मज्जा घेऊ, हवेचा आनंद घेऊ.
हा.
<laughs> असं इथं बघा पाणी काढायला घेतलंय आणि सगळी वराड आहे लग्नाचा, दिसत असल. इथं बघा किती पाणी आणलंय. बाबू नाव सांग. आज हळद आहे आणि हल्दीचा बघा आणि कुर्ता घातलाय येलो कलरचा. नवरीचा भाऊ काय करवलाय करवला. आणि पाणी काढायचं काम चालू आहे. तिकडं मंडप दिसत असल, सगळी इथं उभी आहेत, सगळी येलो येलो झालेली आहेत. आपण म्हणजे जेवण वगैरे करायला घेतलंय, तिकडं जाऊ जरा बघू काय जेवण आहे ना. तुम्ही कोण आहेत नवरीच्या? आत्या. आणि तुम्ही? गाडी आली, गाडी आली. बाबू दीदीचा लग्न आहे, मग किती नाचशील आज? किती नाचशील सांग? पक्का नाही? चल मग आता चल आपण तिकडे जाऊ. चल काय जेवण बनवतात ते बघू. चल चल लवकर आम्हाला दाखव चल. इकडे बघा जेवणाची फुल तयारी आहे. हा चिकन आहे आणि भात तिकडे आहे. ते करवला आहे ना, करवला दाखवणार आहे. बघ सांग जेवायला या, ताईच्या लग्नाला जेवायला या. नाही बोलत, येणार नाही कोण मग, लाजला तो. हा चला, नाही बोलत तो, लाजला. हा जेवण कोणी बनवलाय? जेवण कोणी बनवलाय? तुम्हाला आचारी दाखवते बघा. 3 चुलं पेटवल्या, 3 नाही 2, 1 आणि 2. आता इथं भात अजून परत ठेवणार आहेत.
तुम्ही बनवलाय जेवण?
हा, आम्ही बनवला.
मग गावात कार्यक्रम असल्यावर तुम्हीच बनवता? हे बघा चिकन बनवला, अजून काय भात अजून?
भात तिकडे ते नेलाय.
हा, मग हा कार्यक्रम कधी म्हणजे सुरुवात कधी होईल कार्यक्रमाला?
कार्यक्रमाला सुरुवात आता 8-9 वाजता.
8-9 असतील, एवढा उशीर होईल ना?
उशीर होईल.
आणि मग नंतर जेवणाचा कार्यक्रम आणि त्याच्यानंतर देव वगैरे हे करायचा, सगळा होईल तो.
हा, सगळं होईल.
तो आपल्याला बघता येईल नंतर. आणि हा बघा कोथिंबीर वगैरे टाकलेली आहे आणि चिकन भरपूर बनवलेलं आहे. इकडं सगळी बसलेली आहे मंडळी. थोड्याच वेळात आपल्याला नवरी पण दिसेल, नवरी दाखवली नाही अजून, नवरी पण दाखवू आपण. चला.
नवरी तिकडे बघून घ्या.
हा चला, नवरी बघतो आम्ही. आम्ही मस्त चाललोय दोघी. बघ, ही पण आहे सोबत, हिला दाखवलीच नव्हती, ही सोबत आहे.
मला विसरली.
आणि मग काय ती घेऊन चालली जरा बाहेर फिरू, म्हणजे जरासा हवेचा पण आनंद घ्यायला पाहिजे ना, म्हणून. तुम्हाला दिसत असतील म्हणजे मस्त झाडं आहेत आणि लोकेशन बघा. तुम्ही इथं जर आलात ना तर खरंच सांगते मस्त वाटेल तुम्हाला, हवा खाल मस्त, झाडं दिसत असतील. आता थोडा पाऊस पडलाय, भरपूर सारी झाडं आलेली आहेत. त्या आई तिथं बसल्या बघा त्या साईडला. अशी मस्त घरं झालेली आहेत, आता डेव्हलप झालेला आहे सगळा गाव.
आई आंबा खाताय.
आई आंबा खाते. इकडं मंदिर आहे, मंदिरात जाऊ चला आपण, म्हणजे दर्शन घेऊ आणि नंतरच आपल्या कामाला सुरुवात करू ना.
हा हा
ही आज माझी पार्टनर आहे, सोबत राहणार आहे. रोज मानसी असतं पण आज ही आहे, ही घेऊन आली. मग आपण मस्त ए भैया पुरी बसल्या इकडं, चला या साईडला जाऊ चला. बघा कसा पालना टांगलाय बघा वडाच्या झाडाला. दीदी नाव काय तुझा? शारदा. आणि तुझा? तन्वी. शारदा आणि तन्वी बसली इथं. हल्दीला नाही जाणार नंतर. मला जाम आनंद वाटतं असं पाल्यान बसायला पण लागतंय. लहान पोरांचा पालना बघू बसू घेऊ.
घे.
बा ना गाईज, ही मला बोलवते आधी ना, आता ही बसली बघा. पण हिचे ना लागत, माझे लागत होत्या त्या, मी बरोबर नव्हतं बसलो मला असं वाटतं.
थोडस हातात ठेवायला. तू बरोबर नव्हती बसली.
ही बघा आता या दोघी बसलेल्या, यांना उतरवल्या हिनी आणि ही बसली. राहू दे जरा, आम्ही कशा म्हणजे थोडासा आनंद घ्यायचा आज म्हणून त्यांना जरासा उतरवली. बसा तुम्ही आता बसा.
Thank you.
Thank you हा आम्हाला थोडासा पालना दिल्याबद्दल ना. आता आम्ही दर्शन घेतो. मंदिर बघू चला, कोणता मंदिर आहे इथं आम्हाला माहिती नाही नक्की, पण इकडं आलोय तर जरा दर्शन पण घेऊन जाऊ आणि नंतर कामाला सुरुवात करू. बघा इकडून रस्ता आहे, कुठून आम्हाला माहिती नाही, आम्ही चाललोय बघा असा. इकडे बघा ही दीदी आली, इथूनच रस्ता आहे, मंडप दिसत असेल. आम्ही चाललोय खाली. हे असती एक हे कुठला झाड आहे?
मलाच नाही माहित.
भेंडीचा.
हा, भेंडीचा.
भेंडीचा पिवला फुल आलाय बघ. एक तगरीचा आहे इथं. यो नवरीचा घर आहे ना ग? आम्ही बॅक साईडला आलो. यो नवरीचा घर आहे आणि इकडं चाललोय आता. हे बघा मंदिर, मस्त दर्शन घेऊ. इथं बघा ना तगरीची झाडं आहेत आणि जाम फुलं आल्या ना, खाली पण पडल्या ना तेवढीच आणि वरती पण. ते बाबा आहेत आतमध्ये, आपण आता दर्शन घेऊ. बाबा येऊ का? बाबाईनं साफ केला इथं मंदिर, म्हणजे लादी वगैरे पुसायला घेतली ते. इकडं बघा बाबाई घेतली मंदिराची साफसफाई करायला, लादी वगैरे पुसतान. आपण आलोय दर्शनाला. तिकडं आतमध्ये Shiv mandir आहे ना, मंदिर कोणता आहे तो आपल्याला माहिती नव्हता, पण आपल्याला दर्शन घ्यायचं होतं म्हणून आपण आतमध्ये आलो. बाबा उद्या सोमवार आहे ना, हा म्हणून एवढी तयारी चालली, म्हणजे मंदिरात आता गर्दी होईल उद्या त्याच्या मुलं. हा आलो थांब, ती बाहेर थांबली, आपण ते दर्शन घेऊ. इकडे बघा अशा कोंबड्या धावतात. असा म्हणजे गावा ठिकाणी आलो ना तर आपल्याला कोंबड्या वगैरे अशा मस्त बघायला भेटतात है ना.
हा.
आम्ही जराशी जराशी जराशीच फिरणार आहोत, जास्त नाही फिरणार, पण जराशी फिरू ना तरी तुम्हाला भरपूर काय दाखवू ना.
हा.
आम्ही चाललोय खाली. इकडे बघा, ए भाज्या नाही आल्या,
आले असतील.
ते टाकला कड्डू काय नाही, बारी बारी दिसतात बघ, पण आपल्याला ओळखायचं ना ते अजून ते या झालं ना, मोठं नाही झालं.
हा.
करडू करडू थांबा, दिसला तर दाखवते मी तुम्हाला. इकडच्या साईडला चाललोय.
तिकडे पाणी पण आहे.
इथे ना हॉल आहे मोठा, म्हणजे उद्या लग्न इथंच लागणार आहे, आपण तो बघून येऊ. आणि त्या साईडला पाणी आहे. चला इथं आलो आणि पाण्यात नाही जाणार, जरासा पाण्याचा पण आनंद घेऊ ना.
हा.
आवाज का आपला अजून बसला नाही, म्हणजे बसलाय ना ग, <laughs> बसलाय बसलाय, ठीक नाही झाला. चला बघू इकडून. तिथून रस्ता आहे का इकडून?
इथूनच आहे.
या साईडला आहे. इकडे बघा मस्त अशी म्हणजे बाहेरच डोंगराच्या बाजूलाच अशी घरं बांधलेली आहेत आणि प्रत्येकाच्या दाराजवळ मस्त अशी झाडं वगैरे लावलेली आहेत. हा कसला आहे? सीताफलचा आहे ना, सीताफलीचा झाड. आणि शोची आहेत त्या पोरी बघ कशा बसल्या पाळण्यात, मस्त वाटत असेल ना. आणि इकडं बघा या साईडला बघा कसं वाटतं तुम्हाला, भारी ढग आल्या एकदम मस्त. आणि इकडं पण आहेत दोन तीन अशा, दोन तीन घर आहेत. हे बघा या या कोण आहेत? करवले आहेत, करवले आहेत, करवले आहेत, नाचणार आहेत.
या नवरीच्या करवल्या मेन, ही मेन करवले, ही मेन करवले.
चला ग बघ आहे आता, आम्हाला आवाज द्या, नाव सांगा तुमचा.
नाही तर काय डायरेक्ट गेली तुम्ही. या अशाला कुठं मैत्रिणी.
बघ ना आता हाय या, हा लाजल्या त्या. चला आपण बघू आता, म्हणजे काय माहिती का, हा मंदिर आहे ना, कोणता मंदिर आहे बघू. श्री क्षेत्र अक्षयधाम मंदिर Aabali cha mala, सॉरी Aabali cha mala.
गावाचं नाव आहे आणि या गावातल्या सगळ्यांची म्हणजे लग्न इथंच. बघा भरपूर मोठा म्हणजे जागा आहे. आता बघा ना, आता पावसाचाच जरासा म्हणजे वातावरण दिसतंय. मस्त कार्यक्रम होईल, कारण की भिजणार नाही कोण आणि सगळा व्यवस्थित होईल. तुम्हाला दाखवतो हा. इकडं आता दर्शन पण घेऊ आपण. पाठी फिरलो, पाठी नव्हता फिरायचं, आपल्याला दर्शन घ्यायचं होता. गणपती बाप्पाचं पण मूर्ती दिसते इथं. आपल्याला दर्शन घेऊया आपण आणि नंतर मग जाऊया. इकडे बघा कशा हरणी आहेत मस्त. इकडं टायगर पण आहे. आणि आता आपण दर्शन घेऊया आणि तुम्ही पण दर्शन घ्या. मंदिरात कोणच नाही.
काय मध्ये
नाही असू दे ना, आपण तिथं बसू ना. बघा आपल्याला काय दिसतंय इथं. बैलगाडा प्रेमी असतील ना त्यांना आवडली व्हिडिओ. नकली जरी असतील तरी भारी दिसतात की नाही ग?
हो.
ओरिजिनलच वाटतात. आम्ही ओरिजिनलच्या याच्यावर बसू शकत नाही, मग आम्ही ह्याच्यावरच बसून आनंद घेऊ, नाही का ग?
अजून तुटला मग.
वाचतंय नाही कसं तुटल? हे बघा ही दर्शन घेते. आता आम्ही पण दर्शन घेतो आणि मग निघतो ना. मस्त बसल्या बघा. हे आम्हाला पण बसवा ना. गॉगल लावला. अगं बाई कसा गॉगल काढून लावला बघ यांनी. हे सगळं करवलं आहे का? पालकी में होके सवार चली रे, मैं तो अपने साजन के द्वार चली रे. Done ton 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 ton. याला बसवलंय, ह्यो गाणी बोलतच नाही. आता याची दीदी जाणार आहे, ही जाणार आहे बघ ना.
अरे तुझी बहिणी जाईल, बहिणी जाताना गाणी बिणी बोलशील का नाही?
तुमची दीदी जाणार ना नवऱ्याच्या इथं. मग मग काय गाणी बोलशील? काय बोलशील? घर से कचरा निकाल गाडीवाला या घर से कचरा निकाल, असं बोलशील?
असे कचरा निकाल.
नाही ना, दीदी आहे ना, दीदी आहे ना, रडशील ना. पाणी येतंय म्हणजे कमी आहे पाणी, म्हणजे पावसाला आला ना की जास्त जाईल ना.
इथून जा, आम्ही चाल इथून कमी. हा.
चल जाऊ, जरासं दाखवू. पाऊस आला म्हणजे पाऊस पडायला लागला ना की भारी. ए एकदम मोठे आहे, दाखव दाखव.
हो, मोठे आहेत.
गेला आतमध्ये, आतमध्ये गेला.
कुठे आहेत? आतमध्ये गेलाय आता.
मोठ्या होता. शी जरा वरती आला असता दिसला असता आपल्याला.
चला आता आपण परत आता गेला आतमध्ये.
इथे ना मला असं वाटतं ना कपडे धुवायला येतात बायका.
हा, इथं कपडे धुवायला येतात पाणी.
हे काय बघ,
हा.
हे काय इथं कातळ दाखव मस्त. या कातलाव कपडे एकदम स्वच्छ निघताना या कधी धुवून बघा नाही.
हो.
चला आज मी चप्पू झालोय गाईज, सांगू मी भरपूर तेल लावलाय. सर्दी मुलं डोका दुखतंय आणि त्याच्या मुलं मी तेल लावलाय तर एकदम चप्पू असं झालाय. पण कुठून जायचं आता इकडून?
हा.
इथं पण काहीतरी आहे बघा, मला लावलाय ना.
हा, तिथं पण ते मला लावलाय.
हे रस्ता इथून हाय हाय.
असेल बघ.
चला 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 दाखवतो, चला या माझ्या पाठी, फॉलो मी. अरे बाबा रुपाली ताई कुठे चालली? इथं बाहेर लावलाय मला असं वाटतं, तुम्हाला दाखवते
चप्पल कसं.
है ना.
हो.
आज वैष्णवीला पण आपण भरपूर फिरवणार आहे, म्हणजे तिला पण समजू दे व्हिडिओ बनवण्यासाठी किती त्रास असतो, बरोबर?
<laughs> हो.
एकच जागेवर व्हिडिओ होत नाही ना आपली. वांगी आहेत, वांगी, वांग्यांचं रोप आहेत पण वांगी नाही.
वांगी.
मिरच्या आल्या बघ तिथं दिसत, झूम कर, दिसल्या? लाल लाल मिरच्या. हा पण फुल आणि भाज आहेत आणि वांग्यांची रोप आहेत.
बघा फुल छान आहे.
बस त्याला आली नाही अजून, भाज पण काही मोठं झालं नाही.
हो.
आणि तो शेकटाचा झाड आहे, शेंग एकच दिसत असेल तुम्हाला, बाकी आता काय ना.
<laughs> एकच दिसतंय. ही बघा, ही बघा, ही बघा फुलं, ही बघा फुलं आलेत बघा.
फुलं आल्या, फुलं दाखव त्याला, फुलं आहेत फक्त. हा येतील शेकटाच्या शेंगा खा. मला वगैरे लावल्या पण आपण नाही जाणार, कारण की आता आता सध्या लावायला घेतल्या काय आपल्याला दिसणार नाही, त्याला फळं वगैरे काय आली नाही, भाज्या काय आल्या नाही. तेव्हा अशी घरं बांधायला घेतल्या, अर्धवट आहे काम, काम अर्धवट आहे. आणि गाईज आपण चालून चालून दमलेलो आहोत.
<laughs>
आणि तिकडं बघा वराट दिसत असेल, आज हल्दीचा वराट बघा.
हे बघा, बघा किती आहे.
हा इथून बकऱ्या निघल्या, त्या गेल्या कुठं?
काय माहित, तुलाच माहित काय दिसल्या तर हसतील घरांनी त्या.
इथं होत्या.
ए तिकडे आहे त्या बघ.
हा चल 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 चल, आम्हाला अजून टाइम आहे.
चल चल चल
नवरी बोलली की 7 नंतर, मग तोपर्यंत बरोबर आम्ही व्हिडिओ शूट करतो. कंटाळा येतो घरात एक जाऊन.
चल. बघा नवरीचा वराड.
वराट चालला आता, कधी याल तुम्ही? आता जेवण वगैरे बनवला येईल, जेवण वगैरे सगळं बनवला येईल. आता हे संध्याकाळी म्हणजे रात्री येतील ना? किती वाजता? 7:30 वाजता येतील. तोपर्यंत आपलं काम पण होईल ना.
हा.
आमचं काम नवरीची मेकअप, नवरीची मेकअप करायला लागलो. हा
सामान बोलल्या रे मित्राला
हा काय
बोलल्या मेकअप करावा आमची काय ती.
हा नवरीची तयारी करायची आम्हाला. तुमचीच आहे ना? मग बाबा भेटले, बाबा म्हणजे जेवण बनवायला गेलेलं, ते जेवण वगैरे बनवला, आता चालली घरी.
हो बाबा होता, राहून दे रे बाबा.
चला बघा त्यांना पण आनंद झाला, आम्हाला पण तुम्हाला भेटून आनंद झाला.
बरे आल्या तुम्ही, बरे आल्या रे बिचाऱ्या.
चला तिकडे आहे का?
माझा घरी
आलो तिकडूनच आलो आम्ही आता, म्हणजे थोडा इथला एरिया हा मंदिर दर्शन घेतलं आम्ही, मंदिरात घेतला.
येवाचा तिकडून बाट आहे, इकडून आहे मंदिरात जावाला. हा घेतला का? बरा झाला रे रामकृष्ण.
चला चला.
ओम चला चला.
हा बघा, ह्यो सायकल चालवते.
हे बघा.
यो पोऱ्या
अजून काय तयारी नाही त्यांची.
तयारी काय लय गडबड.
हो होईल. तुम्हाला बकऱ्या दाखवते काय? बकऱ्या बकऱ्या
मला बकऱ्या दाखवतो काय? बकऱ्या बकऱ्या.
तुझं येतोय हो याच्यात सगळं सीन.
माझ्या हाताने एडिटिंग, तू काय पण घे, एडिटिंग माझ्या हाताने आहे.
नाही, ह्यो पहिला टाकशील.
ए बकऱ्या पळाल्या ग.
तो आलीस ना, तुला भिवून पण आल्या त्या. बघा कशा, ह्या बघा कशा.
मी काय करणार आहे त्यांना? बकऱ्या आहेत तिथं, बकऱ्या त्या साईडला बघ किती गेल्या. मेंढी पण होती एक, आणि बाकीच्या सगळ्या बकऱ्या आहेत.
तुला बरे मेंढ्या मेंढ्या वाटत.
ती बघ, ती मेंढी आहे. तुलाच तर घ्यायचं आहे.
नवरीचं पहिला यायला पाहिजे.
ही बघा, ही नवरी आहे. या नवरीचे आपल्याला मेकअप करायचे आता नंतर पण नवरीला असतंय.
नवरी लई लाजत.
यो करवला कधीपासून आपल्या सोबत फिरत होता माहित आहे ना.
ही नवरीची आत्या,
नवरीच्या आत्या इकडे बघा ना जरा. आज हल्दीला फुल धमाल धमाल होणार आहे. ही कोण?
बहीण सक्की.
हा दीदी छोटी ना.
हा,
आणि तो अजून कोण आहेत फॅमिली मेंबर? इथं धवलारी नाही आहे नवरी, म्हणजे कार्यक्रम चालू आहे आता सध्या. नंतर मग आपल्याला येईल, आपण नंतरच तयारी करू.
ती नवरी हातान भेटली.
मग
आता अशी मेकअप चालू झालाय. आम्हाला लय लेट झालाय. आता कोण सोडतंय घरी त्याचं पण टेन्शन आलंय.
टेन्शन आलंय.
आता कधी होते मेकअप असं झालंय. आता तयार झाल्यावर दाखवू.
तर काल होती हल्दीची मेकअप आणि आज होती लग्नाची. आपण आज काय व्हिडिओ शूट केली नाही, कारण की आज आपल्याला 2 सायडर होत्या आणि 4 हेअरस्टाईल होत्या. तर त्या मेकअप करून आपल्याला प्लस नवरीची मेकअप पण करायची होती. मग आपल्याला जास्त काय वेळ नव्हता आणि रोजच नसतं वेळ, पण काल मस्त वेळ भेटला तर काल आपण व्हिडिओ शूट केली आणि आजची नाही केली. मग आज आपल्याला थोडासा म्हणजे फोटोशूट करताना थोडासा क्लिप भेटला, तो आपण याच्यात ॲड केला, कारण की आपल्याला नवरीच्या लग्नाची मेकअप पण थोडीशी दाखवायची होती म्हणून. तर आजची व्हिडिओ कशी वाटली ना ती कमेंट करून नक्कीच सांगा. आवडल्यास तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघा आपली. चला बाय, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. टाटा.